शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी आता सुनावणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. अवघ्या महाराष्ट्राचंच नाही तर देशाचं लक्ष या निर्णयाकडे लागून आहे आणि सुनावणी पूर्ण झाल्यानंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी विधानसभा अध्यक्ष rahul narvekar आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, एक ऐतिहासिक निर्णय तुम्ही घेणार आहात दहा जानेवारीपर्यंत, नक्की काय एक्सपेक्ट आहे, कधीपर्यंत, त्याच्या आधीच तुम्ही हे निर्णय देऊ शकता, काय शक्यता?
नाही, आपल्याला माहीत आहे की गेले जवळजवळ दीड दोन महिने सातत्याने प्रत्येक दिवशी सुनावणी घ्यायचं काम करून सुमारे दिवसाचे सात ते आठ तास सुनावणी घेतल्या दोन सेशनमध्ये, सकाळच्या सेशनमध्ये, त्यानंतर दुपारच्या सेशनमध्ये. नागपूरमध्ये अधिवेशनही चालू होतं आणि या अधिवेशनाच्या दरम्यान पण सभागृहाचं कामकाज उरकून परत सुनावणी घेण्याचं काम उशिरा रात्रीपर्यंत चालू ठेवलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो की संपूर्ण कायदेशीर प्रक्रियाचं पालन करून स संविधानात दिलेल्या तरतुदी असतील, विधानसभेचे नियम असतील, या सगळ्यांचं योग्यरित्या पालन करून आज ह्या सुनावणी संपली आहे आणि ही मॅटर आता क्लोज फॉर ऑर्डर्स आहेत. तर येणाऱ्या काही दिवसात सगळी कागदपत्र पडताळून त्या वाचून व्यवस्थित एव्हिडन्स जो लीड केला आहे तो बरोबर समजून घेऊन आणि या संदर्भातले ज्या कायदेशीर तरतुदी आहे त्याचा योग्यरित्या वापर करून लवकरात लवकर या विषयातला निर्णय मी देईन.
दहा जानेवारीच्या आधीच?
मला वाटतं हा निर्णय दहा जानेवारीच्या आधी द्यायला काय अडचण येऊ नये.
सर, जसं आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता असो किंवा विरोधक असो, हे तुमच्यावरती न नेहमी संशय व्यक्त करतात की तुम्ही शिंदेंच्याच वतीने किंवा त्यांच्याच बाजूने निर्णय देणार, त्यांच्या बाजूने तुम्ही झुकता माप दाखवणार. हे सुनावणी दरम्यान तर मात्र दिसलं नाही, तर निर्णयादरम्यान असं होऊ शकतं असं सगळ्यांचं मत आहे. यावर तुम्ही काय सांगाल? कारण की तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे.
मला
आता कामत यांनी देखील सांगितलं की आम्ही तुमच्याकडून एक दिशा एक्सपेक्ट करतो आणि आम्हाला ती अपे अपेक्षित आहे तुमच्याकडून.
हे बघा, टीकांची चिंता करून काय माझ्यावर दबाव पडणार नाही आहे. मी अशा टीकांकडे लक्ष देत नाही आणि कदाचित अशा टीका ह्याच हेतूने केल्या जात असतील की माझ्यावर दबाव पडून काही लोकांना अपेक्षित आहे असा निर्णय मी द्यावा. परंतु मी आपल्याला ह्यापूर्वीही सांगितलं आहे की जो निर्णय दिला जाईल तो कायदेशीर तरतुदींचा पूर्ण विचार करून आणि जे पुरावे सादर केले गेले आहेत, कायदेशीर बाबी ज्या मांडल्या गेल्या आहेत त्या सगळ्यांचा विचार करून योग्य निर्णय दिला जाईल. याच्यात कुठच्याही प्रकारचा पक्षपात केला जाणार नाही. आता जर का मी ठाकरे गटाच्या बाजूने निर्णय दिला तर शिंदे गट म्हणतील की अध्यक्षांनी त्यांची बाजू घेतली. जर मी शिंदे गटाच्या बाजूने निर्णय घेतला तर ठाकरे गट म्हणू शकेल की मी शिंदे गटाची बाजू घेतली. त्यामुळे ज्या वेळेला एका न्यायाधीशाच्या भूमिकेत किंवा न्याय देण्याच्या भूमिकेत एखादी व्यक्ती काम करत असते त्यावेळेला त्यांना अशा परिस्थितींना सामोरे जायलाच लागतं. परंतु अशा स परिस्थितींना न खचून आपल्या निर्णय प्रक्रियेवरती कुठचाही फरक न पडू देणं हीच खरी टेस्ट आहे. आणि मला खात्री आहे जी जे संस्कार मला प्राप्त झाले आहेत, जी शिक्ष जे शिक्षण मला प्राप्त झालं आहे आणि ज्या थोर नेत्यांकडे बघून मी समाजकारण आणि राजकारण करत आलो आहे त्या सगळ्यांच्या हे ह्या सगळ्याच्या आधारावरती जो निर्णय मी घेईन तो निर्णय निश्चित पू निश्चितच हा कायदेशीर आणि कायद्यात टिकणारा असा निर्णय असेल.
हां सर, शेवटचा प्रश्न, तुमचा जास्त वेळ मी घेऊ इच्छित नाही. जसं मी म्हणाले, खूप ऐतिहासिक निर्णय आहे, देशाचं लक्ष तुमच्याकडे लागलेलं आहे आणि तुमच्या कारकीर्द कारकिर्दीतलं देखील हे खूप मोठं निर्णय आहे. तर तुमच्या निर्णयानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात बदल दिसून येतील आणि ते देशाला किंवा जनतेलाही अपेक्षित आहे, तर ते बदल दिसून येतील किंवा भूकंप येईल?
नाही, मला केवळ निर्णय द्यायचा आहे, त्याचे राजकीय परिणाम काय होतील हे माझं कामही नाही बघणं आणि ज्या भूमिकेत मी काम करत आहे त्या भूमिकेत काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून निर्णय करणंही योग्य नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींशी माझा संबंध नाही आणि त्याबद्दलही मी विचार करत नाही.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत rahul narvekar, जे विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यासमोर सुनावणी आता पूर्ण झालेली आहे आणि दहा जानेवारीपर्यंत या बाबतीचा निकाल जो आहे तो ते देणार आहेत आणि ही हे जे निकाल आहे ते ऐतिहासिक असणार आहे आणि एक दिशा देश देणारा देखील असणार आहे. कारण ठाकरे गटाचे जे वकील आहेत त्यांनी शेवटी आपला अंतिम युक्तिवाद पूर्ण करताना त्यांनी असं म्हटलं, एक भावनिक साथ त्यांनी घातली आणि असं म्हटलं की तुमच्याकडून आम्हाला एक दिशा आम्ही अपेक्षित करतो आणि दिशा ठरवणारा तुमचा निर्णय असेल, असंही त्यांनी आपल्या अंतिम सुनावणी दरम्यान सांगितलेलं आहे. सीमा आढे, lokmat डिजिटल, नागपूर.